नगरपंचायत आणि नगरपरिषदेच्या निवडणुकीच्या निकालाचा दिवस. दोन डिसेंबर आणि वीस डिसेंबरला झालेल्या निवडणुकीच्या निकालांचे पहिले कल हाती येताना दिसत आहेत. महानगरपालिकांच्या निवडणुका तोंडावर असल्यानं या निकालांना महत्त्व प्राप्त झालं आहेच, पण महत्त्वाचं म्हणजे मोठ्या नेत्यांची प्रतिष्ठा सुद्धा पणाला लागली आहे. कोकणात राणे बंधूंची फाईट चुरशीने सुरू आहे. साताऱ्यात दोन्ही राजे एकत्र लढत असले तरी सुरुवातीच्या कलांमध्ये ते पिछाडीवर गेल्याचं दिसतंय. परळीत धनंजय मुंडे यांनी गड राखलाय, तर सांगोल्यात शहाजी बापूंनी डाव पलटवलाय. कागल, कामठी ते महाड लक्षवेधी ठरलेल्या ठिकाणांवर काय अपडेट आहेत, कुठल्या पक्षाचे किती नगराध्यक्ष आघाडीवर आहेत, बारा पर्यंतच्या अपडेट्स पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. आतापर्यंत आलेल्या अपडेट्सनुसार सातारा नगर परिषदेमध्ये शिवेंद्रराजे भोसले आणि उदयनराजे भोसले यांचं एकत्रित पॅनल आघाडीवर असलं तरी नगराध्यक्ष पदाचा उमेदवार मात्र पिछाडीवर आहे. पण अर्थात हे पहिले कल असल्यानं ही पिछाडी भरून सुद्धा निघू शकते. तळ कोकणात निलेश राणे आणि नितेश राणे या दोन भावांमुळे शिंदेंची शिवसेना विरुद्ध भाजप हा सामना रंगला आहे. या सामन्यात सध्या तरी प्रचंड चुरस पाहायला मिळते. सावंतवाडीमध्ये भाजपच्या श्रद्धाराजे भोसले यांनी बाजी मारली असली तरी मालवणमध्ये निलेश राणे शह देताना दिसत आहेत. कणकवलीमध्ये दहा नगरसेवक निवडून आणत भाजपचं पॅनल लागलं असलं तरी नगराध्यक्ष पदासाठी मात्र चुरस सुरू आहे. व रत्नागिरीमध्ये भाजपच्या शिल्पा सुर्वे यांनी मोठी आघाडी घेतली आहे. गुहागरमध्ये मनसेनं खातं उघडलं असून मनसेच्या कोमल जांगळी नगरसेवकपदी विजयी झाल्यात. महाडमध्ये भरत गोगावले यांनी आपला नगराध्यक्ष निवडून आणत आपला दबदबा कायम ठेवलाय. येवल्यामध्ये अजित पवारांची राष्ट्रवादी विरुद्ध शिंदेंची शिवसेना अशी लढत आहे, जिथं भुजबळांच्या अनुपस्थितीतही अजित पवारांच्या राष्ट्रवादीने आपली ताकद कायम ठेवली आहे. तर भाजपचे आमदार अभिमन्यू पवार यांच्या औसा मतदारसंघात अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे तेवीस पैकी सतरा उमेदवार विजयी झालेत. इंदापूरमध्ये अजित पवारांचे भरत शहा आघाडीवर आहेत. चंदगड नगरपंचायतीमध्ये राजर्षी शाहू विकास आघाडीचे सहा उमेदवार विजयी झालेत, तर भाजप शिवसेना युतीच्या तीन उमेदवारांनी विजय मिळवलाय. पण नगराध्यक्षपदी भाजपचे सुनील कावनेकर विजयी झालेत. हातकणंगले नगरपंचायतीत काँग्रेसचे तीन उमेदवार विजयी झालेत, तर कागलमध्ये घाटगे मुश्रीफ जोडीने आघाडी घेतली असून शिंदेंच्या शिवसेनेचा मंडलिक गट पिछाडीवर आहे. बारामतीमध्ये अजित पवार यांचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार सचिन सातव आघाडीवर असून बारामतीमध्ये आठ पैकी आठही जागा जिंकत अजित पवारांनी एक हाती वर्चस्व राखलंय. बीडमध्ये भाजप आघाडीवर आहे, तर परळीमध्ये धनंजय मुंडे यांच्या पॅनलने आघाडी घेतली आहे. फलटणमध्ये दोन निंबाळकरांच्या लढाईत भाजपच्या रणजितसिंह निंबाळकर यांचे बंधू समशेरसिंग निंबाळकर आघाडीवर आहेत, तर रामराजेंचे पुत्र अनिकेत राजे निंबाळकर हे पिछाडीवर आहेत. तर सांगोल्यामध्ये शिंदेंच्या शहाजीबापू पाटील यांनी भाजपच्या जयकुमार गोरे यांना शह देत नगर परिषदेवर एक हाती सत्ता राखली आहे. शहाजीबापूंचे सगळेच्या सगळे उमेदवार निवडून आल्यानं वन साइड बाप्पू असं चित्र सांगोल्यामध्ये निर्माण झालंय. जालन्याच्या भोकरदनमध्ये पवारांची राष्ट्रवादी आघाडीवर, तर जालन्याच्या परतूरमध्ये भाजपकडे आघाडी आहे. राज्याचं लक्ष लागलेल्या संगमनेर नगरपालिकेतून मैथिली सत्यजित तांबे आघाडीवर आहेत. इथं थोरात तांबे विरुद्ध खताळ या सामन्याचा काय निकाल लागतो यावर संगमनेरचं पुढचं राजकारण ठरणार आहे. नाशिकच्या भगूर नगर परिषदेमध्ये अजित पवार गटाच्या प्रेरणा बलकवडे विजयी झाल्या, त्यामुळे शिंदेंच्या शिवसेनेला मोठा धक्का बसलाय. तर सिन्नरमध्ये अजित पवार गटाचे विठ्ठलराजे उगले आघाडीवर आहेत. ओझरमध्ये भाजपच्या अनिता घेगडमल आघाडीवर आहेत. इगतपुरीत शिंदेंच्या शिवसेनेच्या शालिनी खताळे आघाडीवर आहेत. मनमाडमध्ये शिंदेंच्या शिवसेनेचे बबलू पाटील आघाडीवर, तर सटाणामध्ये शिंदेंच्या शिवसेनेच्या हर्षदा पाटील आघाडीवर आहेत. नांदगावमध्ये शिंदेंच्या शिवसेनेचे सुहास कांदे यांनी एक हाती बाजी मारली असून शिंदेंच्या शिवसेनेचे सागर हिरे विजयी झालेत. नागपूरमध्ये बावनकुळेंच्या कामठीत भाजपचा उमेदवार आघाडीवर आहे, तर परांड्यामध्ये तानाजी सावंतांना धक्का बसला असून अपक्ष उमेदवार आघाडीवर आहे. छत्रपती संभाजीनगरच्या सिल्लोडमध्ये शिवसेनेचे अब्दुल सत्तार यांचे पुत्र समीर सत्तार आघाडीवर आहेत. कन्नडमध्ये काँग्रेसचे शेख फरीन आघाडीवर आहेत. पैठणमध्ये ठाकरेंच्या शिवसेनेच्या अपर्णा गोरडे, तर गंगापूरमधून भाजपचे प्रदीप पाटील आघाडीवर आहेत. नाना पटोलेंच्या भंडाऱ्यामध्ये भाजप आघाडीवर आहे, त्यामुळे पटोले गड राखणार का हे पाहणं महत्त्वाचं आहे. तळेगावमध्ये भाजपचा उमेदवार जिंकलाय, तर शिरूरमध्ये भाजप विरुद्ध अजित पवारांची राष्ट्रवादी या सामन्यात सुरुवातीपासून भाजप आघाडीवर आहे, पण जेजुरीमध्ये अजित पवारांच्या राष्ट्रवादीने एक हाती विजय मिळवलाय. एका बाजूला निवडणुकांच्या निकालाची जोरदार चर्चा असताना काही नगराध्यक्ष बिनविरोध निवडून आलेत. अमरावती जिल्ह्यातल्या चिखलदरा नगर परिषद निवडणुकीत मुख्यमंत्र्यांचे मामे भाऊ आल्हाद कलोती, जामनेरच्या नगराध्यक्षपदी गिरीश महाजन यांच्या पत्नी साधना महाजन, धुळे जिल्ह्यातल्या दोंडाईचा वरवाडेच्या नगराध्यक्ष पदासाठी जयकुमार रावल यांच्या मातोश्री नयनकुंवर रावल, अनगरमधून प्राजक्ता पाटील यांची नगराध्यक्षपदी बिनविरोध निवड झाली आहे. तर बदलापूर आणि अंबरनाथ इथे मतमोजणीला उशीर झाला. बदलापूरमधली मतमोजणी साडे अकराच्या सुमारास सुरू झाली असली तरी अंबरनाथमध्ये अजूनही सुरुवात झालेली नाही. तर जामखेडमध्ये बराच काळ स्वाक्षरी विसंगतीमुळे मतमोजणी थांबली होती, पण त्यानंतर ती सुरळीत झाली. सुरुवातीच्या कलांनुसार पक्षीय बलाबल पाहायचं तर नगराध्यक्ष पदासाठी दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांपैकी दोनशे सदुसष्ट जागांचे कल हाती आले आहेत. त्यापैकी भाजप एकशे अकरा, शिंदेंची शिवसेना अठ्ठेचाळीस, अजित पवारांची राष्ट्रवादी चाळीस जागांवर आघाडीवर आहे. तर काँग्रेस वीस, शरद पवारांची राष्ट्रवादी तेरा, ठाकरेंची शिवसेना नऊ, तर इतर सव्वीस जागांवर आघाडीवर आहेत. भाजपने शतकाच्या पुढे जात वन साइड मैदान मारल्याची स्थिती सध्या तरी आहे. तर महायुतीचा एकत्रित आकडा दोनशेच्या पुढे गेला आहे, पण मविआ मात्र प्रचंड मागे आहे. नगर परिषद आणि नगरपंचायतीच्या निवडणुकांचे अंतिम निकाल काय लागतील? तुमच्या भागात निकालाची परिस्थिती काय आहे? कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि निकालाचे सगळे अपडेट्स पाहण्यासाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.